नमस्कार, पाहूया आजचा हवामान अंदाज. भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव आणि सोलापूरच्या काही भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल. घाट भागात आणि कोकणाच्या भागामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस होईल असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात येत आहे. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागामध्ये हलक्याशा पावसाच्या सरी होतील, तर पूर्वेकडील भागामध्ये विशेष मोठा पाऊस होण्याची शक्यता नाही. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, पुणे, सांगली, सातारा यांच्या पूर्व भागांमध्ये, सोलापूरच्या पश्चिम भागामध्ये किंवा बीडच्या पश्चिमेकडील भाग, जालना या भागामध्ये विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. तर विदर्भातील पावसाची शक्यता जाणून घेऊया. विदर्भात थोडासा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. हवामानामध्ये बदल झाल्यास उद्या सकाळी अधिकृत सूचना पुन्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्यात येईल. हवामान विभागाने उद्या पुणे घाट, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटामध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्येही मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर धुळे, नाशिक, नगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने हलका ते मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता वर्तवली आहे. तसेच मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरात हलका ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात येत आहे. आज दिनांक सात ऑगस्ट सायंकाळी सव्वा सहा वाजता राज्यातील हवामानाची स्थिती पाहून घेऊया. काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान पुणे घाट, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. इतर घाटमा घाटांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आणि कोकणात मध्यम ते जोरदार पाऊस तसेच किनारपट्टीला हलका पाऊस झाला. मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम पट्ट्याला हलका पाऊस झाला, परंतु पूर्व पट्ट्यात पावसाच्या नोंदी कमी होत्या. मराठवाड्यात तुरळक ठिकाणी थोडासा पाऊस झाला, तर विदर्भातही क्वचित हलका पाऊस झाला. हवामानाची स्थिती सॅटेलाइट इमेजनुसार अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरच्या उत्तर भागात, गोंदिया, गडचिरोली आणि सोलापूरच्या दक्षिण भागात थोडाफार पावसाचे ढग दिसत आहेत. ढगांची वाटचाल पश्चिमेकडून पूर्वेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडे आहे. त्यामुळे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, वाशिम आणि अकोल्याच्या भागांमध्ये रात्री पावसाची शक्यता आहे. सोलापूरच्या दक्षिण भागात आणि धाराशिवच्या दक्षिण भागातही पावसाची थोड्याफार प्रमाणात रात्री शक्यता आहे. पावसाची शक्यता ही घाट घाटाच्या आसपास, गोव्यात आणि कोकणातही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरीची शक्यता आज रात्रीसाठी हवामान विभागाकडून देण्यात आली आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.